नमस्कार, मी प्रियदर्शनी, मॅक्स महाराष्ट्राच्या या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आत्ताच आपण नवतरुण जे आहेत त्यांचं निवडणुकांबद्दलचं काय मत आहे यावर चर्चा केलेली होती आणि आता आपण आलेलो आहोत ऊस तोडणी कामगारांच्या तळावर आणि या तळावर हे कामगार जे आहेत ते अनेकदा एक एक दोन दोन वर्ष येतात आणि इथेच राहतात. अशा वेळेला ते निवडणुकांकडे कशा पद्धतीनं बघतात, मतदान कसं करतात हे आपण त्यांना विचारणार आहोत. तुम्ही मतदान केलं का ताई?
का
मतदान आत्ता केलं का?
नाही.
नाही केलं. कुठे राहता तुम्ही?
आता आम्ही इथंच राहतो.
इथंच आहे, इथलच आहे.
हा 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 हा.
मग नाव नोंदवलेलं आहे का तुमचं? मतदार यादीत आहे का? मग आता कशावर मत देणार तुम्ही?
आता कसे देणार म्हणजे आता
कुणाला देणार मत? मुद्दे काय काय असणार आहे? कुणाला मत द्यायचं? उगी द्यायचं म्हणून द्यायचं का? हा, कशाच्या आधारे देणार मत? देणार का नाही देणार?
आता काय सांगता येईल बरं आता आपल्याला?
मत देणार का नाही देणार?
आपले देणार की आम्ही देणार ना.
मत देणार ना. मग काय कशाच्या याच्यावर ठरवणार तुम्ही की तुम्ही मत कुणाला देणार म्हणून?
आता आमचे मालक ते मत देणार तेव्हा आम्हाला सांगणार, मग आम्ही मत देणार.
मग ते सांगणार, मालक तुम्हाला सांगणार, मग तुम्ही मत देणार.
हा हा हा.
बर, तुम्ही कसं देणार मत?
आमचं आता झालं कालच.
झालं, पण कसं ठरवलं?
मग आता काय गावाकडे आम्हाला नेलंच नाही तर काय करणार?
नेलंच नाही, कोणी नाही नेलं, मालकाने नेलं नाही,
हे मालक की काय, मालक आहे त्याच्या मालकाला नाही नेलं ना आम्हाला.
आम्ही केलंच नाही
कुणालाच नाही.
हा,
मतदानच केलं नाही कुठं.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही तिकड नांदूरचे शिरूर भाग.
बर बर बर. का नाही केलं मग तुम्ही? का नाही गेले मतदान करायला?
आम्हाला म्हणले येऊच नका, तुम्हाला कोण खर्ची देणार आहे म्हणून.
हा,
असं सांगितलं.
खर्चीसाठी. हा,
तुम्ही कुठले?
आम्ही कोतनचे.
बर, तुमचं मतदान कधी आहे मग माहिती आहे का?
केलंच नाही, 18ला होतं, झालं बी नाही केलं, पैशामुळे नाही केलं.
झालं, तुम्ही पण नाही केलं मतदान. असं तळावर किती जण आहेत ज्यांनी मतदान केलं नाही?
लय मोठे इथं
किती मोठे?
असते ना बरेच, आता राहिले ते राहिलेले आहेत एवढे.
राहिले सगळे.
गाडीच नाही आली न्यायला त्यांना.
पण नाही.
गाडी येते न्यायला तुम्हाला?
गाडी येत असती न्यायला, आलीच नाही न्यायला, त्याच्यामुळे आम्ही कुणी गेलो नाही.
हो, गाडी आली नाही मग नेला नाही, गेले नाही
का नाही आली गाडी?
काय माहिती, खर्ची लागते त्याला पैसे.
तिकडले नाही.
येऊ नका म्हणले, खर्ची देणार नाहीत वरून म्हणून.
बर, वरचा खर्च मिळणार नाही म्हणून मत देऊ नका असं तुम्हाला सांगितलेलं आहे.
हा, पळूच नका म्हणे, हालू नका इथून.
बर, तुमचं दादा, तुमचं कुठे आहे नाव नोंदवलेलं आहे का?
आमच्या गावाकडंच आहे
कुठल्या गावाकडं?
कोतनमध्ये.
का नाही?
नाही आला कोण नाही आल्यामुळं नाही गेलो तर आम्ही. आता इथून आमच्या मागं कामं होते, काम असल्यामुळं आम्हाला आता हे टायर जमा करणं आहे पटा.
हा,
आता हे चालूमध्ये पडल्यामुळं अडचण आली.
हम्म हम्म
आता काय करणार आहेत, नाही आलंच पण नाही आलं,
मग केलंच नाही मतदान.
मतदान नाही ना केलं.
मग दरवर्षीच तुम्ही तसं करता का?
नाही ना, ह्या वेळेसच झालं. आता न्यायला नाही आल्यामुळं नाही ते किती लोक आहेत ह्या तळावर आपल्या
येतात का तुम्हाला न्यायला येतात?
न्यायला येतात, पण ह्या वेळेस आले नाही, त्याच्यामुळं आम्ही गेलोच नाही.
गेलंच नाही तुम्ही. बरं, दरवेळेस तुम्ही मतदान करतात, कशाच्या आधारे मतदान करता तुम्ही?
हे आता आम्हाला ऊसामध्ये कोणीतरी फायदा करते, त्याच्यामुळे आम्ही मतदान करतो.
म्हणजे ऊसात जे फायदा देईल ते तू त्याच्या याच्यावर मतदान करतात तुम्ही.
हा,
तुम्हाला सांगतं कुणी याला मतदान करा त्याला मतदान करा?
नाही नाही नाही, तसं काय नाही, आमच्या मनावरच असतं.
असं नाही सांगणार, मनावरच करता तुम्ही.
हां.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की इथे येऊन लोकांनी तुम्हाला काहीतरी सांगितलं पाहिजे, तुमच्याशी बोललं पाहिजे? येतात का तळावर, येतात का लोक तुम्हाला विचारायला?
नाही नाही, कामापुरते येते तर आता आता आमच्या मागं गडबडी होत्या, त्यांना वाटलं आता येते लोक, गप्पाटा पडला, त्याच्यामुळं ते नाही न्यायला आले ना आम्ही नाही गेलो, असं झालं ना.
पण मग आता वाटत नाही का तुम्ही की आपण मतदान करायला पाहिजे होतं, आपण नाही केलं म्हणून?
मतदान करायला पाहिजे होतं, हक होता आमचा, पण नाही केलं, नाही नाही आल्यामुळं आमच्या मागं अडचणी असल्यामुळे आम्ही गेलो नाही.
आता पुढचं विधानसभेचं येईन मतदान तेव्हा मग?
त्यावेळेस न्यायला आले तरच जाणार. आता आम्ही आता एवढे लेकरं बाळ सोडून इथून कसे जाणार? आता आमचं आम्हाला रोज रोटीचं पडलं तर.
किती आहेत तळावर असे किती जण आहेत की ज्यांनी मतदान केलं नाही?
इथं टोटल जवळजवळ 250 275 कोपी ह्यातल्या लोकांनी मतदानच.
500 कोपी इथे राहिलेली अजून 500 कोपी इथं.
किती आहे? 500 जण आहेत ज्यांनी मतदान केलंच नाही, केलं नाही, नाव नोंदणी असून.
हा हा केलं आमचं गावाकडं बीड जिल्ह्यातच आम्ही.
तुमचं कुठं होतं नाव? कोणत्या गावाकडं? बीड जिल्ह्यामध्ये होतं.
हां, काय नाही केलं, पण आता इथून खर्च द्यायला पाहिजे.
बरं, का नाही केलं पण मग तुम्ही? पण मग दर मतदानाला मिळतं का तुम्हाला खर्ची? दर मतदानाला मिळतंय?
आता ग्रामपंचायतचं मतदान असल्यावर न्यायला येते इथं आपल्या सरपंच.
कोण कोण येतं न्यायला? बरं, आधी कसं काय त्यांना कसं काय माहित होतं तुम्ही इथे आहेत म्हणून?
आणि मग माहिती नसं, मग आता आमच्या गावातला सरपंच असल्यावर गावातले विचारते बुवा कोणत्या कारखान्याला किती माणसं आहेत, कोणत्या कारखान्याला किती माणसं आहेत. मग तिथं पाठीत येत नाही तर आपल्याला फोन करतात, मग तुमच्या पैसे इथं माणसं किती आहेत, एवढे आहेत.
बर.
मग जीप करून ये, आम्ही तिथं गेलो तुम्हाला पैसे देऊ, आपलं नुकसान भरपाई करून देतात आपली बुवा काय होईल रोज ते त्याचं भरपाई देतात.
आणि याला नाही येत का मग खासदार केली नाही येत?
आता खासदार गेलं काय देणार, आता कुठं कुठं जात नाही ते, अख्खा जिल्ह्याचं मतदान आहे ते कोणाकोणाला देणार.
काय करतो खासदार, काय काम करतो माहिती आहे तुम्हाला?
आता काय आम्हाला माहिती, आम्ही ऊस तोडतो, आता खासदार काय करतो आम्हाला तरी काय सांगता येणार आहे.
तुम्हाला नाही माहिती. मग कशाच्या आधारे मतदान करता तुम्ही?
कसे आधार म्हणजे आता तुम्ही एखाद्या जर गावातला कार्यकर्ता असला ते म्हणतो तुला मग आम्हाला तुम्हाला असं असं करून देऊ, मग त्या पद्धतीने आपण त्याला मतदान द्यायचं.
मग तुम्ही भाषण ऐकायला जाता का?
हा
भाषण ऐकायला जाता आणि त्याच्यावर ठरवता.
हा, आपल्याला मतदान कोणाला, कोणता माणूस सामान्य माणूस आहे त्या माणसाला आपण मतदान द्यायचं.
पण आता तुम्हाला असं वाटतं का की भाषणामध्ये तुमचे मुद्दे येतात म्हणून तुम्हाला पाहिजे ते ऊसतोडणी कामगारांबद्दल बोललं जातं का तुम्हाला भाषणात?
नाही ना, तिथं त्या टायमाला नाही ना बोलत.
मग कधी बोलतात ते?
कधी बोलते मग शेवट कवा आपले असे आले तुम्हाला असं करू तुम्हाला तसं करू, पण काहीच होत नाही. मतदान घेऊ तर सर्व गोड बोलते, तिथून पुढं काय होतंय,
नंतर आता तुम्ही गावाकडे गेल्यावर भेटता का तिकडे?
काहीच भेटतेत कोण.
भेटत नाही तुम्हाला.
मतदान झालं म्हणजे कोण कोणाची गाठ घेत नाही.
मग मतदान केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
मतदान तर करायच पाहिजे. मतदान ठेवून आपलं काय उपयोग आहे का? नाहीच. मतदान तर द्यायलाच पाहिजे ना.
आणि तुम्हीच नाही दिलं.
दिलं नाही म्हणजे आता तुम्ही सांगा, तिथून जायला 500 रुपये खर्ची, येणार नाही 1000 रुपये, 1000 कोण द्यायचे आपल्याला? कमीत कमी एक कडे खर्ची दिली तर माणूस जाऊ शकतो,
तुम्हाला म्हणतोय की एकाकडची खर्ची मिळाली तर तुम्ही मतदान करायला जाणार म्हणून.
जाणार.
बरं. मग इथे सगळे जेवढे आहेत तेवढी 500 जणांची कॉपी जी आहे ती याच्यावरचीच आहे.
हा. हा, याच्यावरती.
याच्यावरचीच बीड जिल्ह्यातले तुम्ही.
हा, बीड जिल्ह्यातले.
आता सगळ्यांचेच मतदान गेले की म्हणजे 500 जणांचे सगळे, कोणीच नाही गेले याच्या कॉपीवरचं, कोणीच गेलं नाही ते.
हा, गेलेत मतदानास. कोणीच नाही गेलेलं. काय ते 10 लोक गेले असते ना, तर अख्खे मतदान इथंच लोक इथं.
बरं, सगळे सगळे लोक इथलचेच आहेत आणि फक्त बीड जिल्ह्याचे आहेत.
हा. हा, बीड जिल्ह्याचे सगळे.
आपण बघतोय की मतदानाचा अधिकार बजावा म्हणून निवडणूक आयोग जे आहे ते अनेक चर्चासत्र आयोजित करतं, प्रसार माध्यमांमध्ये याचा प्रसार करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र असं जरी असलं तरी जमिनीवरचं सत्य खूप वेगळं आहे, कारण या लोकांना जर मतदान करायचं असेल तर त्यांना त्यांच्या गावाकडे जावं लागतं आणि तिथे जाण्यासाठीचा जो खर्च आहे तो खर्च त्यांना मिळत नाही किंवा त्यांना असायला हवा असं त्यांचं म्हणणं आहे.
द्यायला पाहिजे.
आणि त्या खर्चणे इतके सुद्धा पैसे जे आहेत ते त्यांच्याकडे नसतात आणि त्यामुळे त्यांना स्वतःचा अधिकार जो आहे तोही बजावता येत नाही.
मतदानाला जाता येत.
त्याच्याबरोबरीनं दुसऱ्या बाजूला आपण बघतो की त्यांचे मूळचे प्रश्न काय आहेत हे कुठल्याही प्रकारचे कुठलाही नेता जो आहे तो येऊन त्यांच्या भाषणांमध्ये त्यांचा उल्लेखही करत नाही. जेव्हा ते पर्सनली येतात, भेटतात, बोलतात तेव्हा ते सांगतात आम्ही असं काहीतरी करू, आम्ही तुम्हाला हे देऊ, आणि त्या आधारे हे लोक जे आहेत ते मतदान करताना आपल्याला दिसतात. लोकशाहीचा उत्सव आपण ज्याला म्हणतो, जो निवडणुका आहे, या उत्सवामध्ये आपण बघतोय की कशा पद्धतीनं लोकांना काय काय सांगितलं जातं आणि त्यांचा कसा वापर करून घेतला जातो हे सगळं आज आपण इथे बघितलं आहे. आणि ह्या जमिनीवरच्याच सत्यासह आपण सतत येत राहणार आहोत मॅक्स महाराष्ट्रामध्ये. दिवस मावळत चाललेला आहे आणि आपलं आजचं लाईव्ह जे आहे ते आज आपण इथेच थांबवतोय.